त्यांचा सन्मान या स्टेजवर होईल.
समीर शेख बालू बोडके समिर
या ठिकाणी
वाव.
शेख.
काका पवारचा पट्टा पैलवान सुरडे विजय झालेला आहे. पोलीस डिपार्टमेंट मध्ये जरा टाळ्या करा त्या सुरडे पैलवानसाठी. मगाशी सांगितलं कुस्ती आणि पोलीस खातं एक जवळचं नातं आहे आणि पंचाचा निर्णय पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. ए भैया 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 थांब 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 थांब. पंच काय सांगतायत ऐक.
कुस्ती बघा, पलीकडं कुस्ती लागली समीर विरुद्ध बाळू बोडके. एक हाय व्होल्टेज कुस्ती, एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. कधी यानं त्याला पाडलंय तर कधी त्यानं ह्याला पाडलेला आहे. बाळू बोडके कमी उंची लाभलेला नाशिकचा त्र्यंबकेश्वरचा
ए पैलवानजी पैलवानजी मंजीजी म्हणजे
आंतरराष्ट्रीय मंजीत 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 इधर तो देखो,
या ठिकाणी सन्माननीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांचे बंधू सन्माननीय संजय शेठ मोहिते पाटील विनंती आहे ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान या ठिकाणी होईल.
कुस्ती बघा पुन्हा एकदा कुस्ती.
आणि पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. मंजीत विरुद्ध भैया डांगे, महाराष्ट्र विरुद्ध पंजाब असा महामुकाबला चालू झाला. कुस्ती बघा.
त्याचप्रमाणे मल्ल सम्राट अनिल शेठ साबळे पाटील उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान ग्रामस्थांच्या वतीने होईल.
संग्राम साळुंके आणि सॉरी बाळू बोडके आणि समीर शेख ही कुस्ती.
शेख ही कुस्ती प्रदीप बाबा तापकीर, नरेंद्र उर्फ बंटी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत चालू झालेली आणि पंच म्हणून कोथरूड केसरी या गावचे प्रसिद्ध पैलवान योगेश आबा काकडे, शांतराम बाबा काकडेंचा वारसा योगेश आणि बापू काकडेंनी चालवला, त्यांचा वारसा योगेश्वर तापकीर चालवतोय आणि त्याचा वारस कोण याच्यासाठी हे कुस्ती मैदान आहे.
हो.
याच्यासाठी आपली पोरं तालमीत पाठवा.
संग्राम पाटील आर्मी, राहुल सोळ आंतरराष्ट्रीय. चला लवकर. शुभम शिदनाळे, तुषार डुबळे, हर्षवर्धन सदगीर, पृथ्वीराज पाटील तयारी लगा. शिवराज रक्षे, धीरज चौधरी तयारी लगा. सिकंदर शेख पैलवान आखाड्यात येऊन जावा.
संग्राम पटेल विरुद्ध राहुल सोळ पैलवान आखाड्यामध्ये चला. ही कुस्ती ॲडव्होकेट कुणाल किसन तापकीर आणि संदीप सुरेश तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे.
मल्ल सम्राट अनिल साबळे बहोळ आखाड्यात या. अनिल भाऊ साबळे मल्ल सम्राट यांचा सन्मान होईल.
मंजीतने कब्जा घेतलेला आहे डांगेचा. डांगे खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. तिकडे बाळू बोडके आणि समीर शेख, ज्या समीर शेखने कालच मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौडची गाजवली, अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेली आणि पैलवान मैदानवरती आलेला आहे. एक नंबर प्रिन्स कोहली आ गया, आ गया प्रिन्स कोहली, पंजाब केसरीचा मानकरी.
प्री
बस बस, पलीकड बाळू आणि समीर कुस्ती चालू आहे, तुल्यबळ लढत चालू आहे. प्रिन्स कोहली welcome पैलवानजी, आप आए बाहर आए. आता काय बघता, कपडे काढून आल्यानंतर बघा प्रिन्स कोहलीला. पंजाबचा पैलवान आहे, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा मुकाबला पाहायला मिळणार आहे.
क्रिकेट में विराट कोहली और कुश्ती में प्रिंस कोहली.
बरोबर,
वा, हो हो
शाबास आहे प्रिन्स कोहली पैलवान आखाड्यावरती येऊन गेलेला आहे.
हो, म्युझिक जरा थोडं कमी करा. बऱ्याच जणांना असं वाटतंय की उत्तर भारत आणि महाराष्ट्र म्हणलं की कुस्ती. काल पण अमित भाऊनं उदाहरण दिलं, सिकंदरचा घाम घाम केला होता उमेश मंतुरानं, आणि आज सुद्धा प्रिन्स कोहलीची आणि सिकंदरची उत्तर भारतामध्ये बऱ्याच वेळा कुस्ती झाली आणि सुटलेली कुस्ती आहे. आज.
हो, आणि म्हणजे विजय झाला गंगावेस तालमीचा पैलवान. संपलेल्या कुस्तीत विजय.